राष्ट्रप्रेमाची भावना जागवणारा आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश देणारा उपक्रम म्हणून फैजपूर येथील धनाजी नाना महाविद्यालयात ‘वंदे मातरम’ या राष्ट्रीय गीताचे सामूहिक गायन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात प्राचार्य, विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी सहभागी झाले होते. सर्व उपस्थितांनी एकाच स्वरात ‘वंदे मातरम’ हे गीत सादर केले. यावेळी संपूर्ण कॉन्फरन्स हॉल राष्ट्रभावनेने आणि देशभक्तीच्या उत्साहाने भरून गेला होता. यावेळी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर आर बी वाघुळदे म्हणाले की, ‘वंदे मातरम’ हे गीत केवळ शब्द नाही, तर ते आपल्या राष्ट्राचे आत्मसन्मानाचे प्रतीक आहे. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजना विभाग, एन सी सी विभाग व महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. यावेळी प्राध्यापक डॉक्टर सतीश पाटील, कार्यक्रम अधिकारी, captain doctor Rajendra Rajput, N C C अधिकारी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत अशा उपक्रमांमुळे युवकांमध्ये राष्ट्रप्रेम, शिस्त आणि एकात्मतेची भावना वृद्धिंगत होते असे सांगितले. अखेरीस भारत माता की जय आणि जय हिंदच्या घोषणा देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. YUGDOOT NEWS LIVE करता राजेश पोद्दार.